की महात्मा फुले किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारप्रणालीविषयी आपण जेव्हा बोलतो किंवा समतेविषयी बोलतो की ज्यांनी विषमतेविरुद्ध झगडा खूप दिला, तेव्हा मला असं वाटतं की ज्यांना पुरोगामी म्हणून काही आज धोरण स्वीकारायचं त्यांची जबाबदारी जास्त येते. तेव्हा महात्मा फुलेंचा जर काही याच्यामध्ये आपल्याला सहभाग विचारांचा करायचा असेल किंवा डॉक्टर आंबेडकरांचा करायचा असेल तर जबाबदारी जास्त येते ती. त्याबाबतीत आपले काय विचार?
नाही नाही केव्हाही त्याची जबाबदारी जास्त आहे. आणि खरं सांगायचं म्हणजे आजचे प्रश्न जर समाजातले जे प्रश्न आहेत ते जर घालवायचे असतील तर तो फुल्यांचा विचारच खरा मजबूत केला पाहिजे आणि तो सगळ्या माध्यमातून केला पाहिजे. म्हणजे मला आठवतं की आम्ही सेकंडरी स्कूलमध्ये शाळेमध्ये होतो त्यावेळेला आम्ही लोक मेळ्यात काम करायचो. त्यावेळेला मेळे असायचे की त्याच्यामध्ये, आणि त्या मेळ्यातून समतेचा विचार सांगणं, आधुनिक विज्ञानाचा विचार करणं, सतीच्या विरोधी बोलणं, केशवपनाच्या विरोधी बोलणं, स्त्रियांना समान संधी आणि शिक्षणाचे दरवाजे खुले झाले पाहिजेत, दलितांना शिक्षण मिळालं पाहिजे, हा ज्ञान हा प्रत्येकाचा अधिकार आहे, तो काही कुणाची मक्तेदारी नाही, हे सगळं त्याच्यातून अत्यंत प्रभावीपणानं पोवाड्यातून, गीतातून, संगीतातून किंवा काही संवाद असायचे त्याच्यातून फार उत्तम रीतीनं मांडलं जायचं.
हो
आम्ही सगळे त्याच्यात काम करणारेच असल्यामुळं आमच्यावर ते अधिक त्याचा परिणाम व्हायचा आणि आम्ही ते सतत मांडत राहायचो. मला असं वाटतं की आज सुद्धा त्याचा फार मोठा विचार प्रसार करण्याची अतिशय गरज आहे. जर आपल्याला खऱ्या अर्थानं एक वाक्यता समाजामध्ये जर निर्माण करायची असेल तर याला महात्मा जोतिबा फुले यांचा विचार फार मोठा आहे. त्यांनी नुसतंच मांडलं असं नाही, त्यांनी संघर्ष केला समाजाशी आणि त्या संघर्षाला त्यांनी जोड दिली तिथल्या सामान्य माणसाच्या मूलभूत प्रश्नाच्या सोडवणुकीच्या कार्यक्रमाची. आणि याशिवाय त्यांनी आणखीन एक गोष्ट केली की त्याला जोड आणखीन कशाची दिली असेल तर विज्ञानावर आधारित अशा प्रकारच्या विचाराची.
हो आपण म्हणता ते.
हा जो विज्ञानाचा दृष्टिकोन आहे तो महात्मा ज्योतिबा फुलेंनी दिला. त्यांनी नुसतंच कोणातरी आकसाने टीका केली अशी नाही, समतेचा प्रश्न मांडला, विज्ञानाचा आग्रह मांडला, आत्मविश्वास वाढवला आणि वाईट प्रवृत्ती ज्या होत्या त्याच्याविरुद्ध प्रहार त्यांनी केले. या सगळ्याचा एकत्रित परिणाम त्या काळच्या पिढीवर निश्चितपणाने झाला होता. आज ते काम अधिक मोठ्या प्रमाणावर करण्याची गरज आहे, विशेषतः नव्या पिढीच्या मध्ये.